हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो.
पण तो खूप तसा म्हटलं तर सोपा विषय, आणि तो सोपा कसा विषय, जसं मॅडमांनी त्यांच्याच व्याख्यानामध्ये पुढे सूत्र सांगितलं की समजून घेणं एकमेकाला, म्हणजे मनाची अवस्था. मला असं वाटतं म्हणजे आता जसं मॅडमांनी वारंवार पुरुषांची माफी मागून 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 बरंच बोलले खरं पुरुषांना, पण मी पण एक जाता जाता सांगू का, मुलीच म्हणजे स्त्रियाच स्त्रियांच्या शत्रू असतात असं जर मी म्हटलं तर नाही, पण ठीक आहे, मी गमतीने घेऊया विषय, पण त्यातलं मी सांगतो कसं आहे ना की हॉर्मोनल इम्बॅलन्स हा विषय नाही. आपण आता फक्त फिजिकल हेल्थ आणि मुलींविषयी मी दोन मिनिटात तुमच्याशी बोलतो.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
तर लायन्स क्लबचं काम असं गेली चाळीस वर्ष सेवाभावी काम संपूर्ण शहापूर तालुक्यामध्ये प्रसिद्ध आहे. तर आता त्याच लायन्स क्लबने आता आपण असं करतो की दरवर्षी, आता काल परवा दोन तारीख दोन ऑक्टोबर झाला, आठवते काय झालं दोन ऑक्टोबरला? गुड. आणि आणखी कोणाची जयंती होती? काय नारा दिला त्यांनी माहिती आहे? लाल बहादूर शास्त्री संपूर्ण शहापूर तालुक्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी कार्यक्रम करतोय. तर त्या कार्यक्रमातलाच एक भाग म्हणून आज आपण इथे तुमच्या मुलींसाठी, वयात येणाऱ्या मुलींसाठी, ॲडोलसन्स हे तुमचं वय आहे, तर तुमच्या असलेल्या फिजिकल तक्रारींवर फिजिओलॉजी काय नेमकी घडते, त्याच्यात चेंजेस काय होतात, त्या संदर्भात मार्गदर्शन आपण तुमच्यासाठी इथे आज ठेवलेलं आहे. तर कार्यक्रमाची सुरुवात करताना सर्वात आधी मी परिचय करून देतो की आपल्याला हे व्याख्यान, त्याला आपण कळी उमलताना असं खूप सुंदर नाव दिलेलं आहे की ती एक विशिष्ट स्टेज आहे की तुम्ही अगदी आता छोट्या मुली पण नाही आणि पण एकदम मोठ्या म्हणजे तुमच्या टीचर्ससारख्या किंवा आईसारख्या पण अशा नाही आहेत, त्यामुळे तुमचं मधलं एज आहे, त्यामुळे ते कळीचं फूल होतानाचं जे प्रॉपर स्टेज आहे तर त्याला आपण कळी उमलताना म्हणून या सत्राला नाव दिलेलं आहे. तर हा विषय तुमच्या समोर मांडण्यासाठी मुद्दा म्हणून ठाण्याहून डॉक्टर अलका विषय मॅडम आज आपल्यामध्ये उपस्थित आहेत. चालेल का? पळेल ना? उपवास किती जणींचा आहे? गुड गुड. अजून मेडिटेशन, गुड. अजून अजून काय मिळालं? हा ठीक आहे, डायटिंग. डाएट डायटिंग म्हणजे माहिती ना काय?
नाही, ते आता वेगळं असतं, डाय फॉर इटिंग असतं माहिती? हो, खाण्यासाठी मरणं नाही, तसा अर्थ इथला जातो. ठीक आहे, डायटिंग म्हणजे उपवास. पण आपण केव्हा तरी या सगळ्या संदर्भात पुन्हा एकदा वेगळा विषय मांडायला येऊया. पण आजचं मला असं वाटतं हायजीन वगैरे ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही ऐकलात, शिकलात, समजून घेतलात. कदाचित तुम्हाला असं वाटेल की यात म्हणजे डायटिंगविषयी आईने पण सांगितलं असेल, हायजीनविषयी टीचर सांगत असतील, तुमचं एज्युकेशनमध्ये शिकतात त्यातनं तुम्हाला सूचना मिळतात, त्यामुळे बऱ्यापैकी तो विषय तुम्हाला कळतो. पण मला असं काय घ्यावं असं वाटलं माहिती आजच्या लेक्चरमधनं, मॅडमांनी वारंवार तुम्हाला मनाविषयी सांगितलं, हे कळतंय का? आईबाबांशी संवाद, आईबाबांनी त्यांच्याशी संवाद, तुमच्याशी संवाद, टीचरशी संवाद, म्हणजे मनावरचा खूप मोठा रोल आहे. आणि जसं मॅडम आता म्हणाले की त्या येणाऱ्या सगळ्या रुग्णांना आधी औषध मनावरचं देतात, कळलं? तर या पद्धतीनेच आम्हाला आयुर्वेदामध्ये सुद्धा विचार करताना करावा लागतो की मनाचा फार मोठा रोल असतो. आणि आता ते हॉर्मोनल इम्बॅलन्स वगैरे हे शब्द तुम्ही ऐकले, खरं तर त्यांनी खूप त्यावर जोर दिला. पण मला असं वाटतं, म्हणजे माझं वैयक्तिक मत सांगतो, आपण हॉर्मोनल इम्बॅलन्स इम्बॅलन्स ना त्याच विषयाला इतका त्याचा बाऊ केला आहे ना ॲक्च्युली, पण तो खूप तसा म्हटलं तर सोपा विषय. आणि तो सोपा कसा विषय, जसं मॅडमांनी त्यांच्याच व्याख्यानामध्ये पुढे सूत्र सांगितलं की समजून घेणं एकमेकाला, म्हणजे मनाची अवस्था. मला असं वाटतं म्हणजे आता जसं मॅडमांनी वारंवार पुरुषांची माफी मागून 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 बरंच ते बोलले खरं पुरुषांना, पण मी पण एक जाता जाता सांगू का, मुलीच म्हणजे स्त्रियाच स्त्रियांच्या शत्रू असतात असं जर मी म्हटलं तर नाही, पण ठीक आहे, म्हणजे गमतीने घेऊया विषय, पण त्यातलं मी सांगतो ना कसं आहे ना की हॉर्मोनल इम्बॅलन्स हा विषय घेऊया आपण. आता फक्त फिजिकल हेल्थ आणि मुलींविषयी मी दोन मिनिटात तुमच्याशी बोलतो. मला सांगा, आता दोन मिनिटापूर्वी बरी असलेली मैत्रीण, करेक्ट, दोन मिनिटापूर्वी बरी असलेली मैत्रीण अचानक बिघडते, हे तुम्हाला तरी कळतं का? हां, एक्झॅक्टली. मग हे का होतं हे तुम्हाला कळायला पाहिजे ना, कळतंय का? तर हे जो हा जो विषय आहे ना, हा तुम्ही ॲक्च्युली समजून घ्या, नुसतं शिकू नका, कारण ते शिकायला तुमच्या पुस्तकात माझ्या मला असं वाटतं ते भरपूर आहे. मला जेव्हा शिकायला मिळालं त्याच्यापेक्षा आत्ताचं नॉलेज तुमच्या पुस्तकामध्ये खूप अपग्रेडेड आहे. मी जे इलेव्हन ट्वेल्थला शिकलो ते आत्ताच्या मुली एटला शिकतायत, कळतंय ना? त्यामुळे फार काही वेगळं नाही आहे, पण तो विषय ना तुम्ही शिकतात, समजून कोणीच घेत नाही. तर मनाचा रोल खूप मोठा आहे. आणि जसं मी मगाशी बोल्ड स्टेटमेंट केलं की मुलीच मुलींच्या शत्रू असतात, तो सामाजिक विषय केव्हा तरी वेगळ्या अँगलने आपण विचार करूया, पण सुरुवात इथूनच होते. आता तुमच्यातले कोणी डॉक्टर्स होणार आहेत, इंजिनियर्स होणार आहेत, वकील होणार असतील, सी ए होणार असतील, पण मला असं वाटतं तुम्ही तुम्हाला समजून घ्या आधी काय चाललंय. मग जसं मॅडम म्हणाले की त्यांच्याकडे एक लेडी स्टाफ आहे, ती त्या फोनवर काहीतरी तिचं सगळं मॅनेज करत होती, मग हे तुम्हाला कळलं का? तर हे ती मॅनेज करता तर मॅडमांनी चिडचिड केली का, तुला मी कशासाठी घेऊन आले, तू काय करतेस, तू फोनवर कोणाशी बोलतेस? नाही, कारण त्यांनी समजून घेतलं, कारण त्यांना हा विषय कळालेला आहे. आणि मला असं वाटतं तुम्ही तुम्हाला समजून घेतलं ना तर या दरम्यानचे या पाच सहा दिवसातल्या ज्या अडचणी आहेत ना, त्या माझं वैयक्तिक मत ऐंशी टक्के तिथेच कमी होतात.
त्यानंतर दुसरा महत्त्वाचा विषय त्यांनी सांगितला की बऱ्याचदा तुम्हाला लक्षात आलं असेल की त्या म्हणतायत की प्रेयर्स करा, जे काही आहे त्या मनासाठी सांगतात, तर त्यातला सोपा मार्ग सांगू का आणखी अगदी सुटसुटीत काय करता येईल, फार वेगळं न करता. नवरात्र पाळताय ना तुम्ही आता, पुन्हा केव्हा तरी आपले सण आणि आरोग्य असा विषय मांडायला हवं तर मी पण येईल, मॅडमांना पण आपण बोलूया. तर आपल्या सणांमध्ये आरोग्य खरं तर लपलेलं आहे. नवरात्र आत्ताच का करतात
धडपड होती इथपर्यंत पोहोचण्यासाठी
असा कधी विचार केला का? गणपतीत केलं असतं दोन चार महिन्यापूर्वी, निवांत होतो ना तेव्हा आपण, पाऊस होता, सगळा गोंधळ होता, तेव्हा केलं असतं.
प्रयत्न सगळंच
असं काय नाही केलं? मगाशी त्यांनी उदाहरण दिलं, कोजागिरी पौर्णिमा ऐकलं ते लक्षात आहे ना?
स्वप्न नमस्कारला मला भौतिक सुविधा
मग त्यानंतर जुलाब होतात वगैरे वगैरे, पित्ताचं अशुद्ध पित्त किंवा खराब झालेलं पित्त निघून जातं. मग कोजागिरी पौर्णिमा आता माझ्या मते बारा महिन्यामध्ये बारा पौर्णिमा येतात ना, मग कधी करू? आपल्याला काय फरक पडतो? हा, काय करायचं काय, दूधच तर आटवायचं आहे. रोज लिटर लिटर दूध येतं, आपण दोन लिटर आणू, आज आटवू आणि उद्या पिऊ आणि परवा जुलाब, संपला विषय. पण असं नाहीये, असं नाहीये. तर सण आणि आरोग्य हे काय माहिती आहे, कोजागिरी आत्ताच का करतात?
आता
कोजागिरी आत्ताच का करतात म्हणजे त्याला जे आपण दूध आणि ते आटवण्याचं कोणी सांगू शकतं? मॅडम बोलता बोलता बोलल्या बघा, कुठला महिना आहे आता?
पावसाळी उन्हाळी हिवाळी सगळे आपण घेऊ शकतो.
हा करेक्ट, उष्णता, उष्णता, ऑक्टोबर हीट हा शब्द ऐकलाय? जिकडे तिकडे बोंब असते, ऑक्टोबर हीट आहे, तिकडे ऑक्टोबर हीटचा त्रास झाला, तिकडे ऑक्टोबर, ह्या ऑक्टोबर हीट आजपासून नाहीये, ही वर्षानुवर्ष अनादी अनंत काळापासून चालू आहे. मग आयुर्वेद जे शास्त्र तयार झालं ना, मला आयुर्वेदाचा खूप अभिमान आहे, म्हणजे मॅडमना पण आम्हाला सगळ्यांना आणि आपल्या सगळ्यांना असला पाहिजे.
ते मोठं आहे.
आयुर्वेद हे शास्त्र आहे ना, हे प्रयोगशाळेत तयार नाही झाले.
मुलांसाठी काहीतरी आहे मुलांसाठी आपण एक
प्रयोगशाळेत माहिती कसं तयार होतं? म्हणजे कुठलंही मेडिकल हे, उदाहरणार्थ पॅरासिटामॉल नाव ऐकलंय, कशासाठी वापरतात?
स्विमिंग पूल
अरे डॉक्टर आहेत सगळे, हे कॉलेज शाळा आहे का डॉक्टर्स आहे का? गुड गुड गुड, छान वाटलं. तर पॅरासिटामॉलचा डोस कसा ठरवतात? म्हणजे काय करतात, एका छोट्या उंदराला ना आधी एखादा विषाणू टोचतात, मग त्याला ताप येतो, तो प्राणी आहे, त्यालाही ताप येतो, येतो माहिती आहे ना, कुत्रा मांजर सगळ्यांना ताप येतो. मग त्याला आलेला ताप पॅरासिटामॉलचा एक छोटासा डोस त्याला देतात, मग त्याचं वजन किती होतं? मग एवढा पाचशे ग्रॅमचा उंदीर आहे, अर्धा किलोचा उंदीर आहे, मग त्याला मी एक मिलीग्रॅम पॅरासिटामॉल दिलं, मग त्याचा ताप इतक्या वेळाने उतरला. मग पाचशे म्हणजे अर्ध्या किलोच्या उंदराला मी जर इतकं मिलीग्रॅम पॅरासिटामॉल दिलं तर सत्तर किलोच्या माणसाला जर किती पॅरासिटामॉल दिलं पाहिजे, म्हणजे किती वेळाने ताप होतं? इतकं साधं त्यांचं शास्त्र आहे. मग ते शास्त्र त्यांचं प्रयोगशाळेत तयार होतं. आपलं शास्त्र आहे ना आयुर्वेद, हे प्रयोगशाळेमध्ये तयार झालेलं शास्त्र नाही. कुठल्या ऋतूमध्ये काय होतं, मगाशी मी ऑक्टोबर हीटचा विषय केला, मग या दरम्यान पित्त साचतं, सगळ्यांना पिंपल्स, मुली आहेत पिंपल्सचा त्रास होतो, बऱ्याच जणींना आता टॉयलेटला हीट जाणवते, युरिनेशनला तुम्ही जाता तुम्हाला हीट जाणवते, बऱ्याचदा तर संडासच्या जागेत रक्त मुळव्याध होतो, असं कॉमन आहे. आत्तासुद्धा माझ्याकडे माझी मुलगी बारावीला आहे, ती अकरावीला आहे, तिच्या मैत्रिणीची तक्रार आहे की तिला वर्षभरात कधी जाणवलं नाही, मांडीमध्ये गाठ झाली, परवा तिचं ऑपरेशन झालं, मग डॉक्टर म्हणाले तिला गळू जो बाहेर यायला पाहिजे तो आतमध्ये आला. प्रकृती मला माहिती बघून ती माझ्या पाहण्यातली मुलगी, मग लक्षात आलं ही पित्तप्रधान मुलगी आहे. आयुर्वेदामध्ये आत्ताच हे आजार सांगितले, वर्षभरात तुम्हाला हीटचे त्रास होणार नाही जे आत्ता होतो.
आपण शाळा आणि
मग त्याचा निचरा करण्यासाठी काय करायला सांगितलंय तर पित्ताची शुद्धी ती कशी होते तर जुलाबा वाटे होते.
अगदी पिंपल पिंपल पर्सनल लक्ष
मग जुलाब होण्यासाठी काय केलं पाहिजे तर मग काहीतरी सामुदायिक कार्यक्रम केला पाहिजे ना, मग त्यासाठी कोजागिरी, आणि सगळ्यांनी आदल्या रात्री दूध घ्यायचं, दुसऱ्या दिवशी जुलाब टॉयलेट फुल. पण त्यातनं तुम्हाला एकत्र आणले. आणि गंमत बघा, जसं मॅडमनी सकाळी पण उदाहरण दिलं, जुलाब होण्यासाठी काय काय घेतात माहिती, त्याची नावं ऐकलीत औषधांची, ऐकलं असेल एरेंडेल, करेक्ट?
तालुक्यात पूर्ण शाळेत मला चॉकलेट
एरेंडेल तेल घेताच माहिती आहे ना? अजूनही औषध काही माहिती का पोट साफ होण्यासाठी कोण कोण काय काय आयुर्वेदिक औषधं घेतात, नावं ऐकले?
स्वतः चॉकलेट मी उचलतो ते वागतात
हा, कायम चूर्ण, कायमच घ्यायचं, नावातच आहे नित्यम चूर्ण.
सर उचलतात.
तर पूर्वी असं नव्हतं, पोट रेग्युलर साफ व्हायला होत असायचं, पण आता ते औषध आली एनिवे. पण असं ते घेऊन तुम्हाला ड्रास्टिक विरेचन करण्यापेक्षा सोपं सुटसुटीत प्यायलाही मज्जा वाटेल, एकत्र याल, अशासाठी मग ती सणाची निर्मिती केली. तर आपल्याकडे सण हे सगळे आरोग्याशी निगडीत आहेत. त्यामुळे मला असं वाटतं क्या की नोट काय असेल, जसं नवरात्रीचं उदाहरण दिलं, घटाचं उदाहरण दिलं, नऊ महिने नऊ दिवसाचं उदाहरण दिलं, तर हे सगळं आपल्या बॉडीशी रिलेटेड आहे. त्यामुळे आयुर्वेद हे शास्त्र प्रयोगशाळेत तयार झालेलं नाही, तुम्हा आम्हाला बघून तयार झालेलं आहे. त्यामुळे त्याचा अंगीकार आपण सगळ्यांनी केला गेला पाहिजे. त्याची दिनचर्या आहे, ऋतुचर्या आहे, केव्हा तरी आम्ही पुन्हा येऊ. आयुर्वेदामध्ये काय कशी लाईफस्टाईल सांगितली आहे, ती कशी असली पाहिजे, कशी रोजच्या डे टू डे लाईफमध्ये ती खूप सोपी आहे जगायला, त्यामुळे ती कशी करता आली पाहिजे, छोटे छोटे उपाय घरगुती कसे आहेत, जसं मॅडमने ॲसिडिटीविषयी तुम्हाला आता मगाशी उल्लेख केला, तुम्ही मुली आहात, पिंपल्सचा त्रास आहे, केस गळतात, त्याच्याही अनंत अडचणी, पण छोटे छोटे उपाय प्रत्येक गोष्टीसाठी दवाखान्यात गेलं पाहिजे किंवा काहीतरी औषध घेऊन मेडिकल स्टोअरमधनं आलं पाहिजे असं नाही आहे. तुमच्या रोजच्या लाईफस्टाईलमध्ये छोटे बदल केलेत ना तरी खूप सोपे आहेत. तर मला असं वाटतं त्यासाठी पुन्हा एकदा केव्हा तरी आपण चर्चा करूया. इतक्या शांतपणे तुम्ही सगळ्यांनी ऐकून घेतलं, मला फार बरं वाटलं, त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे मनपूर्वक आभार. लायन्स क्लब शहापूरचे अध्यक्ष लायन रुपेश गुजरे यांनी खूप मेहनत घेऊन हा कार्यक्रम इथे आयोजित केला, त्याबद्दल आपण लायन्स क्लब शहापूरच्या अध्यक्षांचे, शाळेच्या विद्यार्थ्यांच्या वतीने मला असं वाटतं टाळ्यांचा गजरात त्यांचे आपण आभार मानूया. ही वास्तू आपल्याला उपलब्ध करून दिली ते आपल्या शाळेचे माजी प्रिन्सिपल श्री अरुण भोईर सर, मला असं वाटतं पुन्हा एकदा टाळ्या त्यांच्यासाठी जोरदार झाल्या पाहिजे. आणि असे वेगवेगळे उपक्रम ते आपल्या शाळेमध्ये आयोजित करत असतात. वेगवेगळ्या उपक्रमांच्या निमित्ताने संस्थांच्या माध्यमातून या शाळेमध्ये माझी भेट होत राहते, त्यामुळे या शाळेचं कौतुक करावं तितकं थोडं आहे. आणि मला असं वाटतं जोरदार टाळ्या आपल्या टीचर्स लोकांसाठी पण झाल्या पाहिजे. खूप ते हे सगळं ऐकतात, त्यांनी सहकार्य केलं.
त्याबद्दल त्यांचे सुद्धा आभार. आता प्राथमिक स्वरूपात आपण सगळ्यांना फूड पॅकेट्स देणार आहोत. काही मुलींना आपण प्राथमिक स्वरूपात सॅनिटरी पॅड्सचं पण इथं वाटप होईल. एक तिघी चौघींनी फक्त स्टेजवर या, ते ग्रहण करा, म्हणजे ते घ्या आणि मग बाकी नंतर सगळ्यांना आपण स्टेप बाय स्टेप देऊया. ठीक आहे, thank you.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.